मित्रांनो, बऱ्याच वेळा वडिलार्जित मिळकतीचं वाटप होतं. वाटपामध्ये जमिनीचं कमी जास्त क्षेत्राचं वाटप होतं. जास्त क्षेत्र एखाद्या भावाला दिलं जातं, कमी क्षेत्र एखाद्या भावाला दिलं जातं आणि वाटप झाल्यानंतर त्याप्रमाणे त्या वाटपाचा अंमलसुद्धा सातबाराच्या उतार्यावर होतो. आणि बऱ्याच वर्षानंतर समजा कोणी डेव्हलप केलेली असेल एखाद्याने जमीन, तर बऱ्याच वर्षानंतर ज्या भावाला जमीन कमी मिळालेली आहे त्या भावाला असं वाटतं की मला जे आहे ती वडिलोपार्जित जमीन असतानासुद्धा मला वाटपामध्ये जमीन जी आहे ती कमी देण्यात आलेली आहे. तर जर का जमीन कमी जास्त झालेली असेल तर काय करता येईल? जमीन वडिलार्जित आहे आणि एका भावाला जास्त जमीन दिलेली आहे आणि एका भावाला कमी दिलेली आहे, तर या परिस्थितीमध्ये समान जमिनीचं वाटप करावं असं म्हणता येईल का? कायद्याचं एक सेटल्ड प्रिन्सिपल आहे, त्या प्रिन्सिपलबद्दल आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र adv kailas naik. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, जे स्थावर मिळकती आहेत तर त्या स्थावर मिळकती करण्यासाठी कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत. जसं की आपण जे दुय्यम निबंधक कार्यालय आहे, सब रजिस्ट्रार ऑफिस, तर त्या ठिकाणी जाऊन आपण आपल्या मिळकतीचं रजिस्टर वाटपपत्र करून घेऊ शकतो, ज्यामध्ये घरजागा, जमिनी ज्याचं मूल्य 100 रुपयापेक्षा जास्त आहे, तर आपण त्या ठिकाणी त्या मिळकतीच्या व्हॅल्युएशनवर स्टॅम्प ड्युटी देऊन आपण त्या ठिकाणी मिळकतीचं वाटप करू शकतो, घरजागा असेल किंवा जमीन असेल. जर का फक्त त्या वडिलार्जित जमीनच आहे, घरजागा नाही, तर त्या बाबतीमध्ये आपण महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम कलम 85 प्रमाणे माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे वाटप करू शकतो. त्यासाठी मात्र सर्वांच्या संमतीची आवश्यक आहे. जे जे सहहिस्सेदार आहेत, जे रजिस्टर वाटप आहे त्याच्यासाठी सर्व सहहिस्सेदारांची संमती आहे. जर का एखादा सहहिस्सेदार आपला हिस्सा देत नसेल, वाटप करायला तयार नसेल, तर त्या परिस्थितीमध्ये न्यायालयामध्ये वाटपाचा दावा दाखल करता येतो आणि माननीय न्यायालयाने हुकुमनामा केल्यानंतर आपल्याला त्या हुकुमनाम्याच्या आधारे दिवाणी प्रक्रिया संहिता कलम 54 प्रमाणे अंमलबजावणीचा अर्ज माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे दाखल करता येतो. त्यांच्यामार्फत तो माननीय तहसीलदार साहेब यांच्याकडे येतो आणि त्या ठिकाणी वाटप होतं. हे फक्त शेतजमिनींच्या बाबतीमध्ये. दिवाणी न्यायालयामध्ये जर जमिनीबाबत ही आणि घरजागेबाबत ही जर दावा दाखल केलेला असेल आणि जर का हुकुमनामा झालेला असेल, त्या वादीला मेहरबान कोर्टाने हिस्सा दिलेला असेल, तर शेतजमिनीचे वाटप हे महसूल अधिकारी म्हणजेच माननीय जिल्हाधिकारी, माननीय तहसीलदार साहेब, भूमी अभिलेख यांच्यामार्फत केलं जातं. आणि घरजागेच्या वाटपाच्या बाबतीमध्ये माननीय कोर्ट हे एखादे सक्षम वकील किंवा जे सिटी सर्वेचे अधिकारी आहेत त्यांची नेमणूक करतात कोर्ट कमिशनर म्हणून आणि त्यांच्यामार्फत मिळकतीचं वाटप करून ताबा दिला जातो.
हे वाटपाचे काही प्रकार आहेत. जर का दोन भावांमध्ये वडिलार्जित मिळकतीचं या मार्गाने कायदेशीररित्या जर वाटप झालेलं असेल आणि त्याचा अंमल जर सातबाराच्या उतार्यावर झालेला असेल तर ते वाटप हे कायदेशीर मानलं जातं आणि त्या वाटपाला बरेच दिवस झाल्यानंतर चॅलेंज करता येत नाही की ते वाटप चुकीचं आहे, खोटं आहे. जर ते वाटप फसवून झालं असं म्हणणं असेल, ते वाटप काही अनड्यू इन्फ्लुएन्स म्हणजे दबाव आणून झालेलं आहे असं म्हणणं असेल किंवा त्या वाटपाच्या अनुषंगानं काही त्रुटी असतील तर ते झालेलं वाटप हे आहे रद्द करून आपल्याला मागता येतं. एक विहित मुदत आहे. जसं की डिक्लरेशनचा सूट करायचा असेल आपल्याला तर 3 वर्षाची मुदत आहे. डिक्लरेशन विथ पजेशन मागायचं असेल आपल्याला तर त्याच्यासाठी 12 वर्षाची मुदत आहे. आणि एखादा डॉक्युमेंट इलिगल आहे असं ठरवून आपल्याला मागायचं असेल तरीसुद्धा त्यासाठी 3 वर्षाची मुदत आहे. परंतु केवळ झालेलं वाटप कायदेशीर मार्गाने झालेलं आहे, त्याचा कायदेशीररित्या फेरफार झालेला आहे, त्याचा अंमलसुद्धा सातबाराच्या उतार्यावर झालेला आहे आणि वाटप जे मी आत्ता सांगितलं त्या मार्गाने झालेलं आहे, परंतु कारण केवळ एकच आहे की एका भावाला कमी क्षेत्र दिलंय आणि एका भावाला जास्त क्षेत्र दिलंय, या केवळ एकमेव मुद्द्यावरून त्या मिळकतीचं फेरवाटप करून आपल्याला मागता येत नाही, अशी कुठेही कायद्यामध्ये तरतूद नाही. कारण बऱ्याच वेळा आपण एक शब्द ऐकला असेल की सरस निरस मानाने वाटप, partition by metes and bounds. याचा अर्थ असा आहे की उदाहरणार्थ 10 एकर जमीन असते, त्या 10 एकरमधली 3 एकर 4 एकर ही बागायत असते आणि उरलेली जी जमीन असते ती जिरायत असते, माळरान असते किंवा तिथं काही पिकत नसतं किंवा तिथं पाण्याची साधनं नसतात. अशा परिस्थितीमध्ये जर का बागायत जमीन जी आहे ती बागायत जमीन एका भावाला दिली ज्याचं क्षेत्र कमी आहे आणि जी जिरायत जमीन आहे त्याचं क्षेत्र जास्त आहे आणि ती एकाला दिली, तर केवळ ही जमीन कमी जास्त दिली म्हणून ते वाटप बेकायदेशीर आहे असं कायद्यानं म्हणता येत नाही. It can be said that the partition was by metes and bounds, सरस निरस मनाने झालेला आहे असंही म्हणू शकतो. फक्त त्या वाटपाचे जे मोड्स आहेत, जे प्रकार आहेत ते कायदेशीर असले पाहिजे. या मुद्द्यावरून म्हणजे एकाला कमी दिली आणि एकाला जास्त दिली तर पुन्हा वाटप करून मिळावं असं म्हणता येत नाही. अपेक्षा करतो की माहिती आपल्याला आवडली असेल. जर आपल्याला माहिती आवडली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. या व्हिडिओच्या खाली आपल्याला हाईप नावाचं जर का बटन दिसलं कलरचं तर त्यालाही क्लिक करा. आपण त्या हाईप नावाच्या बटनाला क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत जातो आणि त्यासाठी आपल्याला कोणतेही पैसे द्यावे लागत नाही. बाजूचं बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला येतील. आम्ही ज्या ज्यावेळी व्हिडिओ पोस्ट करू त्यावेळी आपल्याला कळेल की आम्ही व्हिडिओ पोस्ट केलेला आहे. आपण जर कोर्ट कचेरीच्या इतर आमच्या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर हा व्हिडिओ पाहत असाल, जसं की फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, आणि आपण जर आमच्या प्रोफाईलला, पेजेसला अद्याप जर का फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.